नागपूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक घोटाळ्यात दोषी आढळलेले ज्येष्ठ काँग्रेस नेते सुनील केदार कारागृहातून सुटल्यावर पुन्हा अडचणीत अडकले आहे. त्यांच्या विरोधात आणखी एक गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कारागृहातून सुटल्यावर विनापरवानगी मिरवणूक काढल्याने त्यांच्या विरोधात नागपुरातील धंतोली पोलीस ठाण्यात बुधवारी रात्री उशिरा गुन्हा दाखल करण्यात आला. या आधारावर आता पोलिसांकडून त्यांचा जामीन रद्द करण्याची मागणी केली जाणार असल्याची माहिती मिळत आहे. माजी मंत्री सुनील केदार यांना नुकताच उच्च न्यायालयाने जामीन मंजूर केल्यानंतर त्यांची कारागृहातून सुटका करण्यात आली होती. 1 लाख रुपयांच्या जात मुचलक्यावर सुनील केदार यांची जेलमधून जामिनावर सुटका करण्यात आली. नागपूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेतील 150 कोटींच्या सहकारी रोखे खरेदी घोटाळा प्रकरणात सुनील केदार यांची जेलमधून जामिनावर सुटका करण्यात आली. तर केदार यांची जामिनावर सुटका करण्यात आल्यानंतर त्यांच्या समर्थक कार्यकर्त्यांकडून मोठ्या प्रमाणात शक्ती प्रदर्शन करण्यात आलं. तर काहींनी मोठ्या प्रमाणात जल्लोष करीत रॅली देखील काढली. हेच प्रकरण त्यांना आता भोवले आहे. सुनील केदार यांच्यासह माजी जिल्हा परिषद अध्यक्ष मनोहर कुंभारे, विद्यमान जिल्हा परिषद अध्यक्ष कुंदा राऊत, जिल्हा परिषदेच्या सभापती अवंतिका लेकुरवाळे, अनिल रॉय, संजय मेश्राम, विष्णू कोकटे यांच्यासह इतर काँग्रेस कार्यकर्त्यांवर गुन्हा दाखल करण्यात आला.